Shree Swami Samarth. आता तुझ्या घरातील वाईट शक्तींचा नायनाट होणार आहे. तुझ्या बंद नशिबाचे दार आज उघडले जाणार आहेत. होय बाळा, हा संदेश जर तू टाळलं तर मी तुझ्या घरी परत कधीच येणार नाही. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐक. आपण सर्वांनी कधी ना कधी अनुभव घेतला असेल की काही नातेवाईक आणि शेजारी बाहेरून गोड बोलणारे आणि आपले हितसिंचक असतात, पण आतून त्यांच्या मनात आपल्याबद्दल कपट, द्वेष, मत्सर असते. हे लोक समोर हसतात, पण आपल्या पाठीमागे आपलेच निंदा करत असतात. आपल्या प्रगतीचा त्यांना हेवा वाटतो आणि ते आपल्या कमजोर बाजूंचा फायदा घेण्याचा प्रयत्न देखील करतात. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तेच लोक तुम्हाला खाली खेचण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतात. आणि जे तुमच्या सर्वात जवळचे असतात, शेजारी, तर फक्त संधीच्या शोधात असतात की कधी तुमची एखादी चूक पकडावी आणि ते पूर्ण वस्तीत पसरावे. हे सगळं ऐकून तुम्हाला वाटत असेल की ही चूक पसरावे, सगळं ऐकून तुम्हाला वाटत असेल की माझीच आहे, तर नाही, तुमची अजिबात नाही, तर त्या विषारी नात्यांची आहे जे तुमच्या आजूबाजूला सापासारखे लपलेले असतात. पण स्वामी भक्त हो, काळजी करू नका. आज मी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगणार आहे जे तुम्हाला लबाड, धूर्त, कपटी नातेवाईक आणि शेजाऱ्यांपासून वाचवण्यास मदत करणे. हे तत्व केवळ तुम्हाला त्यांच्या प्रभावापासून सुरक्षित ठेवणार नाहीत, तर तुम्हाला इतके मजबूत बनवतील की हे लोक तुमच्यासमोर मान झुकण्यास मजबूर होतील. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि नवीन चॅनेलवरती असाल तर चॅनेलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच तुम्ही करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. प्रत्येक माणूस आधी स्वतःचा स्वार्थ पाहतो. हे ऐकायला कठोर वाटू शकते, पण हे जीवनातील सर्वात मोठे सत्य. तुम्ही कोणावरही कितीही प्रेम करा, त्यांच्यासाठी कितीही त्याग करा, पण जेव्हा त्यांच्या फायद्याची गोष्ट येते तेव्हा तो तुमच्याबद्दल नाही तर स्वतःबद्दल विचार करतो. अगदी सांगायचं झालं तर आई वडील, भाऊ बहीण आणि जोडीदार आपल्या स्वार्थापुढे नात्यामधील भावनांना मागे सोडतात. अशा परिस्थितीत विचार करा, जे रक्ताचे नाते आहेत तेच इतके बदलू शकतात, तर बाकी जगाकडून आपण काय अपेक्षा करावी? आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक नात्याला आणि संबंधाला एक देवानं देऊन दिल्यासारखं समजायला हवं. जोपर्यंत तुम्ही कोणाला काहीतरी देत आहात, मग ते प्रेम असो, पैसा असो, आदर असो किंवा सोयी, तोपर्यंत ते नातं टिकतं. तुम्ही थांबता, दुसरी व्यक्ती लगेच बदलते. म्हणून कधीही असं समजू नका की लोक तुम्हाला पसंत करतात म्हणून ते तुमच्यासोबत आहेत, पण याच्या उलट तुम्ही त्यांच्या कामाचा हात म्हणून ते तुमच्यासोबत आहे. हे खरं तर खरी आणि कटू सत्य आहे आणि खरी गोष्ट आहे. पण जर तुम्ही ते समजून घेतले नाही तर उद्या तुमच्या आज कोणीतरी आपला म्हणून तुमच्या पाठीत खंजीर खुपसेल आणि तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. स्वामी भक्त हो, म्हणून स्वतःला वाचवायला असेल तर सत्य स्वीकारायला शिका. जग भावनांनी नाही तर स्वार्थाने चालते आणि हेच पाहिलं आणि सर्वात महत्त्वाचं तत्व आहे आणि हे तुम्ही पाळा. जर तुम्हाला अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि हा संदेश आपल्या धोका खाणाऱ्या मित्रांना नक्की शेअर करा. स्वामी भक्त हो, तुमच्या प्रगतीने सर्वात आधी जळतो तो तुमचा शेजारी. का? कारण तो तुम्हाला रोज पाहतो. तुमचे राहणीमान, कपडे, गाडी, पाहुणे, अगदी घरातील आनंदायी वातावरण. तो समोरून हसतो पण मनात लागलेली असते ते जळून हळूहळू विष बनते, जे वेळ आल्यावर तुमच्या विरुद्ध पसरवलं जातं. समजा एक दिवस तुम्ही तुमच्या मेहनतीने नवीन गाडी घेतली, तुम्हाला अभिनंदन करणारे येतील, पण शेजारी काय म्हणतील? गाडी चांगली आहे, पण ऐकले आहे की आजकाल खूप हप्त्यावर मिळते. हे सुद्धा मुखवटा घातलेले ईर्ष्या, जो बाहेरून गोड आणि आतून अमलासारखे असते. जो व्यक्ती तुम्हाला सर्वात जवळून पाहताना तुमच्या सर्वात खोलवरच्या कमकुवत बाजू माहीत असतात आणि तेच सर्वात मोठे धोके बनतात. शेजारी प्रत्येक लहान मोठ्या गोष्टीवर लक्ष ठेवतो. तुमचे घर कधी रंगवल, कोणी मोबाईल घेतला, कोणत्या नातेवाईकांचं येणं जाणं घेणं, या सगळ्या गोष्टी मनात घोळत राहतो, तुलना करतो, ईर्ष्या करतो आणि तुमच्या घसरणीची तो अगदी मनापासून वाट पाहतो. म्हणून सल्ला दिला जातो की शेजाऱ्याला भेटा पण मन मोकळे करू नका, हसा पण रहस्य कुणाला सांगू नका. लक्षात ठेवा स्वामी भक्त हो, जो तुम्हाला सर्वात जवळून पाहतो तो एकतर तुमचा रक्षक बनतो किंवा सर्वात मोठा शत्रू. त्यामुळे अशा कपटी शेजाऱ्यापासून तुम्ही सावध राहा. सगळे शेजारी असे असतात असे नाही, पण चांगले शेजारी खूप क्वचित. त्यामुळे तुम्ही सावध राहणे हे महत्त्वाचे. तुमच्या शेजारी कसे आहे तुम्ही टाईप करून नक्की सांगा. स्वामी भक्त हो, हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. रक्ताचे नाते तेव्हाच टिकतात जोपर्यंत स्वार्थ असतो. तुम्ही ऐकले असेल की रक्ताचे नाते कधीच धोका देत नाही, पण यावर पूर्णपणे सहमत नसण्याची शक्यता आहे. रक्ताचा संबंधित तेव्हा टिकतो जोपर्यंत स्वार्थ टिकून असतो. नातेवाईकांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची गोड जीभ. ते समोर तुमची स्तुती करतील, काय छान प्रगती केलं आणि खरंच अभिमान वाटतो. पण जसं तुमचे पाठ फिरेल तेच लोक तुमचा विरुद्ध विष बकण्यात सुरुवात करतील, तुम्हाला नावे ठेवण्यास सुरुवात करतील. संकटाच्या वेळी जो सोबत उभा राहतो तेच खरे नातेवाईक आणि बाकी सगळे फक्त नावाचे नाते. जेव्हा एखादे संकट येते, नातेवाईक सर्वात आधी म्हणतात, आम्हाला तर काहीच माहीत नव्हते, काश आम्ही तुम्हाला मदत करू शकलो असतो, पण सध्या आम्ही स्वतःच त्रस्त आहोत. अनेकदा हे नाते फक्त सामाजिक दिखावा म्हणून राहतात. संलग्न आणि समारंभाचे सगळे येतात, पण जेव्हा मदतीचा गरज असते तेव्हा ते आपल्याला फोन देखील उचलणार नाहीत. ज्या परंपरेत नात्याला देव मानले जातात तिथे सर्वात जास्त धोके नात्यांच्या नावाने मिळतात. त्यामुळे सावध राहा. प्रत्येक नातेवाईक आपला नसतो. प्रत्येक काका मामा मनापासून हितचिंतक नसतो. अनेकदा सर्वात मोठा धोका त्यांच्याकडून असतो जे आपले जवळचे म्हटले जाते. जो स्वतःवर अवलंबून आहे तो सर्वात बलवान. स्वामी भक्त हो, त्यामुळे स्वावलंबी बना. दुसऱ्यांच्या कृपेवर जगणारा नेहमीच अपमानित होतो. अनेकदा पण विचार करतो की जेव्हा संकट येईल तेव्हा कोणीतरी नक्कीच आपल्या मदतीला येईल. अशी मदत काय कामाची? नातेवाईक जवळून मदत घेण्यापेक्षा भगवंताची मदत घ्या, भगवंताचा धावा करा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ नक्की कमेंटमध्ये लिहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर ह्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.